नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत या आठवड्यात तुमची ऊर्जा कशी असेल. रविवार ते शनिवारपर्यंत तुमची ऊर्जा कशी असेल, काय मार्गदर्शन आहे, हे आपण ह्या रीडिंगमध्ये पाहणार आहोत. पहिलं कार्ड आहे एट ऑफ सॉर्ड. रविवारसाठी कार्ड आहे एट ऑफ सॉर्ड. सोमवार टू ऑफ पेंटॅकल. मंगळवार the world. बुधवार फोर ऑफ कप. गुरुवार थ्री ऑफ कप. शुक्रवार सेवन ऑफ वँड. शनिवार seven of sword. Of the डेकचं card आहे स्ट्रेंथ कार्ड. ही कार्ड सांगतायत की रविवारी तुम्ही एट ऑफ सॉर्डच्या ऊर्जेमध्ये असाल. काही विचार तुम्हाला असे त्रस्त करू शकतात किंवा काही गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे तुम्हाला बंधन वाटेल, तुम्हाला पुढे जाण्यासाठी काही गोष्टी थांबवू शकतात, काही अडचणी येऊ शकतात. किंवा हे कार्ड असं सांगतंय की पुढे काय नेमकं होणार आहे हे तुम्हाला माहीत नसल्यामुळे, स्पष्टता नसल्यामुळे तुम्ही थोडेसे चिंता करू शकता, त्रस्त होऊ शकता. पण हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे स्ट्रेंथ कार्ड. याचा अर्थ तुम्ही शक्तिशाली आहात, सकारात्मक आहात आणि नकारात्मक ऊर्जेवर तुम्ही विजय प्राप्त केलेला आहे. अशा एका चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही असताना सुद्धा रविवारी तुम्ही एट ऑफ सॉर्डच्या ऊर्जेमध्ये आहात. तर हे कार्ड सांगते की ही एट ऑफ सॉर्डची ऊर्जा आहे. एखाद दिवस तुमची स्थिती अशी असू शकते पण त्यानंतर खूप मोठा बदल होताना इथे दिसतोय, परिवर्तन येतंय. म्हणजे ही तात्पुरती एका दिवसाची किंवा काही तासांची तुमची ऊर्जा असू शकते, कारण निश्चित पुढे काय होणार आहे हे माहीत नसल्यामुळे तुम्ही थोडेसे त्रस्त आहात असं असू शकतं. पण हे कार्ड हे सांगतंय की तुम्ही जर तुमच्या विचारांना सकारात्मक दिशा दिली तर तुम्ही पुढे जाऊ शकता. ही तुमची इच्छा आहे की तुम्ही त्याच विचारांमध्ये अडकायचं का पुढे जायचं. तर हे कार्ड तुम्हाला सांगतंय की तुम्ही करू शकता, तुम्ही काही हतबल नाही आहात. तुम्हाला असं काही वाटायला नको की तुम्ही करूच शकत नाही, तुम्ही जाऊ शकता पुढे. सोमवारसाठी आलंय टू ऑफ पेंटॅकल. हे कार्ड सांगतंय की बदल होणार आहे, तुमच्या स्थितीमध्ये बदल होत आहे. जी स्थिती तुम्हाला बांधून ठेवत होती, जिथे कुठे तुमची कसरत होत होती, दोन गोष्टींमध्ये कसं काय सगळं हाताळायचं हे कळत नव्हतं, तर ते तुम्हाला कळेल. ती स्पष्टता हळूहळू येणार आहे. आणि यामुळेच मंगळवारचं जे कार्ड आहे ते वर्ल्डचं कार्ड आहे. तुमचा संपर्क वाढतोय, आत्मविश्वास वाढतोय आणि ज्या काही गोष्टी आधी घडून गेलेल्या आहेत त्यामधून तुम्ही अनुभवी, ज्ञानी होत आहात, निश्चिंतपणे पुढे जाताना दिसत आहात आणि तुम्हाला सत्य कळलेलं आहे की ही जी काही आपली स्थिती आहे ती काही क्षणापुरती आहे, काही दिवसांपुरतीची असू शकते, पण आपली ताकद त्याहूनही जास्त आहे. आपण शक्तिशाली आहोत, आपण खूप काही करू शकतो याची जाणीव तुम्हाला होईल आणि त्यामुळेच आत्मविश्वास असल्यामुळे तुम्ही पुढे जाण्यास तयार आहात. जरी दोन दिवसापूर्वी तुमची ही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला थोडीशी त्रस्त करत असली आणि त्यानंतरचं जे कार्ड आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडेसे नाराज दिसताय, तरी हे कार्ड सांगतंय की तुम्हाला तुमचं मन दोन्ही बाजूनी गोष्टी सांगतंय की एकीकडे तुमच्या मनाला माहिती आहे की तुम्ही खूप काही करू शकता, तुम्ही सकारात्मक आहात, शक्तिशाली आहात, पण दुसरीकडे तुमचं मन उदास राहतं, त्रस्त होतं. अशा द्विधा अवस्थेमध्ये तुम्ही काही चार दिवस राहाल, पण त्यानंतरचं जे कार्ड आहे, गुरुवारसाठीचं जे कार्ड आहे ते थ्री ऑफ कपचं कार्ड आहे. काही ना काही आनंदाची गोष्ट तुमच्या आयुष्यात घडेल आणि तुमचा आनंद तुम्ही इतरांबरोबर साजरा करताना दिसत आहात.
Four of कपचं हे कार्ड जे आलंय बुधवारसाठी ते हे सुद्धा सांगतंय की ब्रह्मांड काहीतरी विशेष गोष्टी तुमच्यासाठी करणार आहे. ज्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुमच्या हिताच्या आहेत, पण आत्ता तरी तुम्हाला असं वाटतंय की ब्रह्मांड नेहमीच माझी परीक्षा घेतं, मला उदास ठेवतं आणि ते आपल्या मनाने काहीतरी वेगळंच करत असतं. जे मला अपेक्षित आहे ते मला मिळत नाहीये. पण ब्रह्मांड जे काही करत आहे ते तुमच्या भल्यासाठी करत आहे हे निश्चित आहे. त्यावर विश्वास ठेवा. कारण पुढची कार्ड सांगताय की जिथे कुठे तुम्हाला संघर्ष करावा लागत होता, जिथे कुठे तुम्हाला धोका मिळणार होता, तिथपासून ब्रह्मांड तुम्हाला तुमचं रक्षण करत आहे. इथे शुक्रवारचं कार्ड दिसतंय की तुम्ही स्वतःसाठी लढत आहात. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत तिथे तुम्ही स्वतःच्या हक्कांसाठी लढा देताना दिसत आहात. आता ही कार्ड्स काय सांगतायत की इथे तुम्ही उदास आहात, इथे तुम काहीतरी सेलिब्रेशन दिसतंय आणि इथे पुन्हा संघर्ष आणि हा हे जे कार्ड आहे ते नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जेपासून तुम्ही दूर जात आहात. आणि खाली आलंय स्ट्रेंथचं कार्ड. तर ही कार्ड सांगतायत की जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ह्या आठवड्यात दूर होणार आहे. जर कोणी धोका देत होतं किंवा अशा प्रकारे जिथे तुमचा हक्क आहे तिथे तुम्हाला लढावं लागत होतं, तर ती तुमची नकारात्मकता दूर होणार आहे आणि ब्रह्मांड असं काहीतरी करणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन येऊ शकतं आणि तुम्हाला तुमची शक्ती कळून येईल. जी शक्ती कदाचित बाह्य स्वरूपात दिसत नसेल, पण जी मनाची शक्ती आहे ती अनंत शक्तीशी जोडलेली असल्यामुळे त्याची ताकद जास्त आहे. आणि हे रीडिंग सांगतंय की तुमच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला ती अनंत शक्ती काहीतरी शिकवणार आहे. या आठवड्यात तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.